तो म्हणला वाळवंटापासून प्रसाद इथपर्यंत कुठं आला? काय माणसं, सूर्य उदयानंतर कधी उठू नये. हे भजने ध्यानात ठेवा. हा आता काय माग आणि अख्ख्या रात कधी भजन करायचं नाही. तुम्हाला ते पाचव्या वर्षांना एवढायची सवय लागली. कोंबडा अरे बो तुमच्या बापानं भजन केली. भजन लईत लई 11:30 बस बस. 3 गवळणी, 2-3 अभंग, एखादी गवळण, चहा, घर. अख्ख्या रात 1.5 किलो गुळ आणि एकच गवळण. डोळे मारीत राहत चाले. अरे मोडीत चाले, मारीत कुठं चाले? बरं राहत एवढ्या फाटी डोळे मारीन कोणला? त्याचं नाही दुसरं म्हणला तू मधी का म्हणून बोलला, गेला भजन उडत मारामारीत 15 मिनिट. तो माझ्याकडे गट्टे का दिले नाही, नाही का हातुडी का दिली नाही, झालं भांडण. तो लगेच पाखवातच आपटून मोकळा झाला. पुन्हा तुझ्या बापाच्या मौतील सुद्धा भजनाला येणार. तो दुसरं लगेच म्हणा नवं भजन निघालं भजन. आणि अख्ख्या रात एवढा त्यात. आणि ज्याच्या घरी भजन तो झोपेल आणि तो यांना 11 रुपये नारळ देतो, भजने 22, 50-50 पैसे तरी रात पडत. तर ज्याच्या का 11 आले तोही निघून गेला. काय सांगत आता? भजन असं नाही करायचं महाराज. मन प्रसन्न आहे तोवर भजन करायचं. मन चंचल झालं भजन बंद बंद. काय हे बा, आपण काय रोजानं नाही, आपल्याला आनंद लुटता आला पाहिजे. 8:30लाच भजन सुरू करावं. एकादशीचं भजन सुद्धा 9, 9:30 नाही, 8, 8:15, लईत लई 8:30. 8:30ला भजन करावं. नॉनस्टॉप पहिले 2 एखादी मालिका म्हणावं, थोडं तो 5 मिनटं गॅप घ्यावा, चहा पाणी घ्यावा, 1-2 गवळणी म्हणावं. 10:30ला भजन संपलं पाहिजे. अख्ख्या रात वाऱ्यानं कुंड झाली, वारं आलंच कुठं. आणि अभंग तेच आपली अहिता आणि आळंदी हे गाव. त्याच्यात दुसऱ्याला म्हणायचं तू चाला शिकावून म्हणा, मा चूक काढतो हा बा टाळ. आणि ज्यांच्या घरी देवळाची शेजारी घरी त्यांनी म्हणावं अरे एवढा त्यात कवर पार झोपा गेल्या बा, देवाजवळ राख नाही असं झालं बा. आणि त्याच्या पोरातीचा वरातीचा डीजे तांबडा फोड चालवतो तोवर त्याला काही त्याची बायको नाचती. काय नवीन आता या बायाने तर तुम्ही इतका येडेपणा केला.